उभ्या
का रे,
का रे, एकटाच का बसलाय?
काय करू सांग की आता.
काय उद्यापासून मार्गशीर्ष महिना लागायचा आहे, करूया काय तर पार्टी बिर्टी.
कुठं खातो दोघं जाता, दोघं कुठं करतोस? खायला पोरं पहिल्यासारखी.
कुठे गेले अनिकेत
आणि आता भावड्यात का पताच नाही, काय दिसले नाही मला सकाळपासून.
आणि सिद्ध्या?
हिला काय माहित कुठे गेले.
मायला मी तर म्हणतो आज पार्टी करूया.
कुठं दोघंच करतो पार्ट्या.
यायला मग काय करूया रे, आज मटण खायची इच्छा झाल्या.
सांगतो का जेवण धाब्या?
धाब्याव
सांग की चल.
त्याला का धाब्यात काय खातोय, ते पोरात खाण्यात मजा आहे का? ती काय दोघात धाब्यात आहे.
आता दोघं काय एकमेकाच्या तोंड बघत बसू नुसतं खायचं राहू दे.
धाब्यावर काय खाऊ तर वाटतंय का, जायचं आधीच गोड वाटतंय.
आता नाही पण आता नाही पण बघ पार्टी पण करायला जरा पोरी बिर असल्या जरा मजा बिजा येते. काय
आणि पैसा पण नाही, पण जाऊया का मग?
सांगतोयस का?
आज जाऊ तर मी सांगायचं मी एकदा तर करगोई मोत आमच्या.
मग असू दे, काय होते त्याला सांगेल. आता जाऊ दे, आलंय पण आता काय करू काय, जाऊ दे. हा
आज सांगितलं परत मी सांगतो मग.
नाही आता माझ्याकडे पैसे पैसे नाहीत.
आयला पण खाय तर इच्छा झाल्या
सांगितलं चल.
तर असं बस बघू काय तर करू.
असं वयशी चांगल्या पोरावानी वाकी व्हायची. हा एवढा कमवून कोणासाठी ठेवायचा काय?
होय
हा एक एक गाव उद्या होती, एक तुझ्या आमचं तर उद्या
लग्न व्हायचं नाही आमचं, का असंच राहायचं काय लागा सुभ्या. आता खरं म्हणजे पार्टी करायची आज माझा विचार होता.
पार्टी करायला विचार होता, पण आता पोरं कुठं आहेत पहिल्या तर घ्यायला का पहिले?
नाही पण ती पार्टीमध्ये खाण्यात आणि ह्याचं खाण्यात फरक आहे का नाही?
पार्टीला पोरं पाहिजे तर आपण दोघं मिळून काय पार्टी करणार सांग?
नाही आहे का पाणी आहे का आता? हे दोघाला बाटली पुरते का? तिला काय हिरीचं तयाचं पाणी आणून आपण कसं पार्टी केली ते अनिकेतला मारलेलं.
अरे सगळं खरं आहे, पण आता पोरं गेली ना, ती त्यांच्या त्यांच्या मार्गावर लागली, त्यांचं त्यांचं बघायला लागली. आता राहिलो आपण दोघं तिघं.
अरे पण ती पार्टीत कसं होते, पोरं असलं म्हणजे त्या चार घास तर जादा जायचं. आता इथे किती खायचं आपण दोघं? तू माझ्या तोंडाकडे बघून मी तुझ्या तोंडाकडे बघतो.
काय करायचं, दुसरा विषयच नाही ना आता. काय करायचं, अडचण आपली तीच आहे मेन. पोरं असती तर केली असती ना.
आता मार्गशीर्ष महिना बिन लागला लागायचा उद्यापासून.
हा उद्यापासून मग खायचं परत कुठं काय आणि आपण.
मग म्हणून म्हणलं आज जाऊया धाब्यावर.
हम्म
दहा ना का पैसे का आता दोघांसाठी हजार रुपये घालवायचे आणि त्यातला का दहा बारा जण आपण कसली पार्टी झाली असतील का नाही.
असू दे असू दे, असा विचार मग काय.
ते पण बरं आहे. ते आमचं गाबडे शाणा काय ना काय घो घाल
होय बघितला दारू बोलून कसं केलं ते पोरं
आणि घेतलं देणं त्या पायी आपलं ते ते एक आमचं कधी सुधारायचं आहे काय माहित.
घरदार मारलं मारलाय ते मग तर काय.
का आता दिसलंच नाही रे कुठे, एक दोन दिवस झालं.
अरे मला पण दिसलं ना घोड्याला.
काय माहित कुठे गेलंय, सांगत नाही काय नाही.
काय माहित लागा, काय तर प्रॉब्लेम दिसतोय नेमका.
परत अजून काही करणं म्हणजे बरं.
होय बरं चालू जाऊ दे आता.
घे.
हा आता इलाज नाही. पहिल्यांदा असं झाली दोघंच फक्त.
अरे पण एवढ्या पहिलं सुरुवात कशापासून करू?
करू कोण दुसरं चालू काय सगळं तो बघ आता.
ही काय पिढी आहे काय आमची ही?
आमटी कालवण
पिऊ का मग?
ते काय टाका
भाकरीच पाहिजे तर चुरूनच खाल्ली असती कुठे.
ते पार्टी माझ्या असेल असं काय आता खा.
नाही तर मी चुरूनच खाणार आहे. भाकरी चपात काय आहे का सांग बटी करणार रोटा खा वाटत नाही.
आता मागू आपण खा एवढं तर संपव.
आम्ही घे साईडला तुझ्या घे, मी चुरून खातो.
बरं बरं
का तू पण तसंच खातो?
नको बाबा मी मी नाही खात.
आधी पिऊन बघ.
अरे हळू टाक त्याला, हळू टाक, हळू.
हो का, काय माझा
झालं बाबा, या त्या आपल्या तर मजा येते.
आय, लय मारले बावडी आयो देवा, लय मारले या बाईने, कुत्रे लय मारले बाईने. त्या बाया ऐकून बावडायचं ऐकून लय मार खाल्लाय, घरातनं बाहेर काढले मला. आयो आयो लय मारलं घरातले बाईने, घरातनं बाहेर काढलं मला. त्याच्या नादात कपडे सुद्धा मळले, पाक शर्ट मळला बेळाय पाक लागा, लय मारलाय त्यांनी. आता पाणी आहे धुवून तर टाकतो कपडे. कपडे लय मळले जातात, धुवून तर टाकतो पाणी वाड्याला. या लय मारले कपडे तर मळले ते पाक, आता कपडे तर धुवून काढतो. पाक मळलाय शर्ट बिर्ट पाक लागा, काय घरातनं चोरून बुरश आणला धुवायला कपडे. आयो. दगड बी नाही जाप नाही येत, कपडे कसा धुवायचा आहे घालायला. साबण मी आणला नाही, ब्रश आणला तेवढा चोरून. लय मारलं तुझं तो, आयो. लय मारलं कुत्रीने, आता कपडे तुझं काढतो. काय ब्रश गेला, दगड पण नाही येत, काय करायचं, कपडे कसे धुवायचे? लय मारला काय, लय मारलं ते घरातनं बाहेर काढला. आता मी कसं जागायचं आहे घालायला.
घरातनं बाहेर बाहेर काढलं पाक मला हे केलंय कपडे शर्ट जोडला शर्ट मी गेला हो. काय करायचं बघायचं. अरे शर्ट गेला आता काय आणखी पण शर्ट एक एक शर्ट आहे घरातनं बाहेर काढ द्यावा एकच शर्ट होता ते मी गेला वाहून. आता काय करू शर्ट गेला वाहून. अयो आता शर्ट बी गेला आता काय करू. शर्ट मळला होता धुयाच होता ते बी गेला. आता काय शर्ट बी वाहून गेला. आता पॅन्ट धुवायची होती तर आता शर्ट गेला. पॅन्ट काढायची म्हटलं तर शर्ट आडवा लावायचा आता शर्ट गेला तर काय करू. आता धुतो पॅन्ट पण आता काय पॅन्ट बी लय मळल्या. आता पॅन्ट गेली म्हणजे मग घरच्या चपलीचा मारायचा. आता अरे आता काय करू. अरे दादा कोंडकेन लागा केळीची पानं लावली होती. अरे पण मी काय लावू आत ना तर नागडा आहे तर केळीचं पान कुठं दिसत नाही. अरे ती पाळ आहे पण त्याला काटायची हे कुठं बसायचं. त्याला पानं भरपूर आहे पण त्याला काटायची हे कुठं बसणार नाही लागा. उलट टोचन माग काट काय काय काय. आता काय करू मी आता काय लावू तर काय हुडकायचं काय गावं ना पण आता लागा. शर्ट गेला आता पॅन्ट धुवायची म्हणलं तर पुन्हा काटा आतनं तर नागडा आहे नागडाच आहे आतनं. आता काय करू ती पाहिलं तर बसणार नाही आता काट. ए ए ए ए ठीक बांधते आणि किती कमरेला ग ए ए ए ए ठीक बांधते बांधते आणि किती कमरेला ठीक बांधते. ये बाबा ये ये लवकर ये परत. ए ए ए ए ए आले ठीक गावले आणि किती कमरेला ठीक गावले ए ए ए ठीक गावले कमरेला ठीक गावले ए ए. अरे ठीक गावले पण हे घालू कसं. इकडे तिकडे कोण आहे का नाही वाटत इकडे कोण. असं लावू असं लावू नाही वरण दिसणार. असं लावू का असं लावू काय करू काय करू असं वरण घालतो. आला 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 आला. आ! ए ए ए अरे हात अडकला काय. झालं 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 आता कोण नाही बघत. ये मी झालं आता पॅन्ट धुतो. पॅन्ट आता धुणार रे धुणार रे पॅन्ट धुणार रे. ए ठीक घावले आणि घेतला ठीक घावले. ए ए ए ए आता पॅन्ट धुतो. ठीक गावले गावले रे आणि घेतला ठीक गावले. लय मोठा चिकार. ए ए आता कसं लावू असं नको असं नको आता मी असंच घालतो रे. लय भारी आहे लागा. अरे ए च यो चांगला आहे लागा. कपडे जाऊ दे भाऊ आता ही गावला आहे चांगला आहे की.
अरे हात कसं घालायचा? I okay. अरे वा किती मस्त आहे रे. काय नागडे दिसते. ए लय भारी आहे लगा, कुठनं आलंय लगा? लय भारी लगा, फॉरेन वरनं आलंय का काही? लय भारी रे, गेलं बसते जरा काय असू दे, तेवढं काय होतं एवढं चांगलं आहे रे. पॅन्ट धुतो रे, पॅन्ट कुठे? अरे पॅन्ट, अरे देवा पॅन्ट कुठे गेले? पॅन्ट धुवायचे होते, जाऊ दे पॅन्ट हे आहे. चला तू इथं वाळ, मी आंघोळ करतो. इथं तू वाळ, मी करतो आंघोळी. थंडा थंडा नानी से नाना चाहिए, ठंडा ठंडा नाना से, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, ठंडा ए लेवर नको नाना से नहीं चाहिए, ए ए ए ए ठंडा ठंडा नानी से नाना चाहिए, ठंडा ठंडा ना से नाना चाहिए, ए ए ए ए ए ए. हम्म.
सुबड्या लागा दोन दिवस झालं बावड्यात काय आता नाही पत्ता नाही, कुठे गेलाय काय माहित पण नाही, सांगून पण गेला नाही.
कुठं जाते रे? इथं असेल कुठे तर गावात पडला असेल, ते आहे माहित नाही तुला.
अरे पण काय सांगावं तर कुठंच.
जाऊ दे. अरे आणि तर कुठे दिसले कालच्या? दोन दिवस झाले दिसलं नाही कोण.
अरे नाही पण अं, सांगून जायचं माणसाला.
सगळ्या मला लागा पाय धुत होतं. अरे ते बघ
काय आहे
आंघोळ कोण करते?
असेल कोण तर.
अरे नीट बघ की कोण दिसते ती. करत असं कोण असं आंघोळ कोण करतं का?
अरे लेडीज आहे काय?
मग काय, चल माझ्याकडे ये. ये तू बस इथं.
हं, कोण आहे रे ती? कोण असेल?
काय माहित कोण आहे गावात, पाखरू आलेलं दिसते लागा नवीन. आपल्याला पुरी असे करणार आहे आंघोळ कोण?
अरे पण आजपर्यंत वड्यात पोरं आंघोळ करताना बघितली, लेडीज पहिल्यांदाच.
अरे तू वडाच बघितलंय, मी नदीव कधी बघितलं नाही लागांना. ते तर लागा फॉरेनरचं दिसतंय कोणतं
अरे फॉरेन्स पाहुणं कोण आलं का आपल्या गावात?
काय माहित. आणि आपल्या गावात भावडं तिकडे बघितलं तर शोध लावला नाही ना भावड्यानं.
काय माहित लागा. होय बघ ती आंघोळ बघ कसं करते, हात पाय
जाऊ दे, त्या- त्यामुळे आपल्याला बीचवर आल्यासारखं तर वाटायला लागलं. काय का बघ
गोव्याला आल्यासारखं वाटायला लागले. चल चल बघूया बघूया मग.
बघूया. इथनंच बघ की त्याला कळाले बिळाले तर हाय घालावे दांडके खायला लागतील लोकांना.
अरे काय ते फॉरेनर ते असलं म्हणजे काय त्यांना कळते आपली भाषा कळते का त्यांना?
चल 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 चल.
चल
अहो तर आहे तुझा बाधी असला दिला तर खायला लागलं ना.
कशाला बाला घेऊन येते की फॉरेनर. अरे पण थांब, फॉरेनर असतं त्याला इंग्लिशमध्ये बोलायला लागेल की.
तुला येते ना
कशाला मला येते
तुझ्या तर बारा कुठे कळते गावाकडे आल्या बोल काय पण.
what is your name एवढे येते बघ मला.
अहो ते काय बोलायचं इंग्लिश बघाय भेटली बाय काय.
आपल्या गावरान भाषेत हाक मारूया की. ए तायडे
ए येडे त्याला काय कळतंय या, तुला कळलं का?
असू दे की, म्हणून तर हाक मारायचं रे. चल चल बघूया.
चल मग ये हळूहळू ये. अरे पण एवढं जवळ बघा.
अरे ही फॉरेनर जरा वैकीच असल्यावर वाटते रे.
फॉरेनर कधी का बघितलं का तो परत?
अरे पण हे जरा वैकीच वाटतंय.
काय नाही फोन आहे करते. अरे फॉरेनर नऊ समय ही.
मग कोण आहे कोण नेमका?
अरे फॉरेनर ठिका वापरताय का कोण?
ठीक आहे बी. अरे मला वाटलं ती काय म्हणते ती करताय.
जाऊ दे, गप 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 तू जाऊ. कोण आहे नेमका?
आयला आपल्याच कोणतरी दिसतो गे. पण हे आपल्या गावातला असं का आंघोळ करायला लागलंय? कोण आहे मेंबर गडी?
होय आय नाही जखम तुझ्या तुझ्या
तुझ्या
ए लगा गप्पा लगा, तुझ्या बावड्यामुळे झालेलं सगळं.
काय म्हणलास?
तुमच्या बावडे तुझ्या बावड्यामुळे झालं याच्या.
जेव्हा तो बावड्याच दिसतोय तुम्हासनी. काय झालं तर काय केलं बावड्यानं आमच्या?
काय मला घरातनं बाहेर हाकललं, शर्ट टाकलं, शर्ट वाहून गेला.
उठ उठ ते.
बाहेर घरातनं बाहेर काढलं मला लागा. तुम्ही कुठे
बावड
ए उठ तर बावड्याला बघू
घालता लागा?
बावड्यानं केलं काय नेमकं?
बरं ती जाऊ दे, ते उठव मला.
काय घरातनं बाहेर काढलं लागा?
जाऊ दे, जाऊ तो बावड्याचं नाव असतंय चुकी असल्यानुसार
तुझ्या बावड्यामुळे झालंय सगळं. शर्ट माळला होता धुवायला लागलो तर शर्ट बी गेला वाहून, पॅन्ट बी गेले. हे असल्या अवस्था माझ्या वाले सारखी लागा सावधान.
हे असलं का अवतार केलाय मग तो?
ए समीर राहू दे राहू
तुझ्या बावड्यामुळे झालं या.
दे, गप राहू दे.
बर बर काय झालं सांगा
बरं थांब,
तुम्ही कुठे गेलता?
मला सगळं.
काढ रे काढ.
काढी काढेन कपडे घाल.
काय लागा आतनं काय नाही.
आहे उघडा नागडाच आहे तो,
तुझ्या आईला लागा.
होय सगळं वाहून गेलं, सगळं धुवाताना गेलं वाहून.
म्हणजे पाक घालवली समजा भाऊन. नाव आमच्या बावड्याच.
मग तुझ्या बावड्यामुळे झालं रे.
बरं काय झालं थांब, काय बावड्याने मॅटर काय केला नेमका?
काय माझं सगळं कपडे एवढे घरात घेतलं नाही, मला घरातनं बाहेर काढलं.
अरे पण बावड्याने मॅटर काय केलाय?
अरे दोन दिवस कुठे गेला ते आम्हालाच माहित नाही.
काय मला मारलं बिरलं ते ना, त्या बाईने मारलं तर मग वाहून गेलं काय.
बायचा मार खाल्ला.
मग त्या मारलं तर बाईने सुचले मी घेऊ
काढ की काढ काढ की
पण काढा साईडला जाऊन कपडे आणतो तुला आम्ही,
आतनं नाही काय नाही कपडे आणा
जा तुझं
कपडे दुसरे घाल.
आतनं
बदला कपडे घेऊन येतो जा आम्ही.
हा जा साईडला.
चालते.
ही बघ गाबडा काय ना काय माझ्या माग बघ लावतोय आणि याला फॉरेनर म्हणतोय आपण.
तुम्ही लगा हसा लागला लगा, बरं झालं तेव्हा तुम्ही कपडे दिले, नाही तर लगा मी असं मला कोणा म्हणून गावात तोंड दाखवायचं लागा.
तुला कळतं ना गावचा वडा माणसं येते जाते असं
अरे माणसं येते जाते आपण काय अकल बिकल आहे का
अरे
पोत घालून बसलाय.
नाही?
आम्हाला वाटलं फॉरेनरच आहे,
पोट येलाच नाही, काय करायचं मी? कपडे गेले वाहून मग काय घालू? बरं झालं तुम्ही ड्रेस आणून दिला, नाही तर असं मला येईल बरं राहायचं रातभर राहायला लागलं.
पण बावड्या आहे कुठं आमचा नेमका?
काय आता काय माहित कुठे गेलाय ते,
अरे तुला माहित नाही?
नाही माहित.
अरे दोन दिवस झाले बावड्यात पत्ता नाही आणि
अरे काय माहित कुठे गेलाय बघ.
बर तू म्हणतो त्याच्या पाय असा अवस्था झाल्या, नेमकं केलं काय त्यानं?
मला काय मला घरात बी घेतलं नाही त्यानं.
विषय काय झाला नेमका सांग.
हा विषय काय झाला, काय बाहुड्या काय आधी लय पियत नव्हता आणि ते बाळासाहेब आला, मग ते नादी लागून ती प्यायला लागला. मग ती त्यांना ती लागली झाली टल्लू, दोघं पण दोघं बी टल्लू झाले आणि त्या दोघांना घेऊन गेलो मी घरी त्यांच्या, त्या बाळासाहेबच्या.
बर कोणाच्या घरी गेलता?
तू कशाला गेलता त्यांच्या घरी?
त्यांच्या घरी गेलो की दोघं टल्लू झाली. मग आता मी काय करणार आहे, मलाही म्हणली चला मी काय पेत नाही. मग त्यांच्या घरी गेलो ना, त्या दरवाजा वाडा गेलो पडलो, त्या त्या ह्याच्या मालकीन चालू केलं मारायला, ते तोंड बाग सुजोच तर मारलं मला.
बर
म्हणजे बावड्या बाई तुम्ही तिघांनी त्या बाळासाहेबाच्या बायकोचा मार खाल्ला नवऱ्याने पण आणि तुम्ही पण.
तिकडे खाल्ला मारा आम्ही.
आभारी आहे तुमचा, आम्ही आभारी आहे.
नाही मारला. आता काय तुम्ही आला म्हणून बरं झालं, नाही तर मला असं रात काढायला लागला असं वाड्यात.
खाल्लं का नाही काय?
काय सुद्धा खाल्लं नाही बघ काय असं आहे.
चहा तर पाच द्या गाड्याला.
बरं आभार मला सांग, हे ऐक, आभारी बघू.
चला चला चहा तर पाजा, आभार आहे तुमची. हम्म.
बावड्या गायब झालाय, बावड्याला शोध घातला पाहिजे आपल्याला.
हा
तेवढा आता चहा पियन बावड्याच्या पुढे काय चला.
चालते चालते, ते चहा तर द्या, चला.
झालं झालं आता आम्हाला काय माहित नव्हती काय झालं कसं झालं काय नाही.
जाऊ दे. हा हा
जरा माणसाला अशी का वाईट पोरात नाही कळत नसली होत नसते.
येतो की आता, काय मला माहिती होतं का एवढं एवढं.
ते आता बावड्या कुठं गेलाय त्याला हुडकूया आणि परत बघूया पुढचं काय
पुढचं बघ आता काय बावड्यामुळे सगळं झालं.
पुढचं काय ते परत बघू आता. आणि बावड्या पण तू गावला, पण बावड्या गावला
तुझा जोडीदार आहे बघ तुझा आता,
हाय आता तर काय आता मी तर काय करणार
गावाला रे म्हणजे दोघांनी
त्याच्यामुळे तुला सारखाच प्रसाद मिळतोय. असू दे जोडीदार असा असावा तर असाच
मग काय काय जोडीदार काय सारखा मार खात नाही.
खाऊन बॉडी सुधरला तर सुधरल.
मार खाऊन तर सुधरेल.
मार खाऊन आहे काय लागा कमी झाली बॉडी मार खाऊन.
बरं आणि आता कुठं जाणार आहे का?
हं? आता जायचं की
कुठं जाऊ नको आता, ते बावड्या कुठं गावला पाहिजे.
नाही आता बावड्याला मी नाही नाही लागत आता. काय पडती घे.
पुढं कुठे झाला पाहिजे.